नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये शिक्षक भरतीबरोबर मेगा भरती सुद्धा मित्रांनो सुरू आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामध्येच पशुसंवर्धन विभागाची आता जाहिरात आलेली आहे. तब्बल सातशे एकोणतीस पदांसाठी जाहिरात आहे, जागांसाठी ही जाहिरात आहे. आपल्यासमोर बघा त्याची विभागानुसार आकडेवारी, रिक्त जागांची आकडेवारी सुद्धा आहे आणि अर्ज केव्हा करायचा याची सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. महाभरती राज्यामध्ये गट क आणि गट ड संवर्गातील पशुसंवर्धन विभागातील सरळ सेवानिवृत्त पदे भरण्याबाबतची ही जाहिरात आहे. चार मार्च दोन हजार एकोणीस रोजी आपल्याला अर्ज आपण करण्यासाठी सुरुवात करू शकतो. ते चोवीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत ही शेवटची तारीख आहे, रात्री बारा वाजेपर्यंत. आपण ऑनलाईन अर्ज नेहमीप्रमाणेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट महापरीक्षा dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आपल्याला ही जाहिरात महाभा पशुसंवर्धन विभागाच्या W W W dot A H D dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, आपण ते पाहू शकतो. आणि त्यानंतर आपण आपल्याला याच संकेतस्थळावर मित्रांनो शैक्षणिक अर्हता, अनुभव, कमाल किमान वयोमर्यादा, भरती शुल्क, ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात सूचना, परीक्षेचे स्वरूप आणि निवड पद्धती, अटी शर्ती या सर्व बाबी आपल्याला त्या ऑनलाईन स्वरूपात या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आपण या ठिकाणी आकडेवारी पाहूया. पशुधन पर्यवेक्षकाची एकशे एकोणपन्नास जागा आहे, जवळजवळ दीडशे जागा आहेत. परिचर्चा राज्यामध्ये पाचशे ऐंशी जागा आहेत. विभागानुसार यांची विगतवारी बघा. एकशे त्रेचाळीस जागा पुणे विभागात, मुंबईमध्ये चौसष्ट, नाशिकमध्ये त्र्याण्णव, औरंगाबाद विभागामध्ये सत्याऐंशी, लातूर विभागात बावीस, अमरावतीमध्ये एकोणसत्तर आणि नागपूर विभागामध्ये नव्याण्णव. अशा पद्धतीने ही परवा दिवसापासून म्हणजे चार तारखेपासून आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. महत्त्वाचे मित्रांनो, ही मेगा भरतीविषयी अपडेट वाटली म्हणून यावर व्हिडिओ बनवला. अशाच मित्रांनो मेगा भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माझ्यासाठी शेअर करा. धन्यवाद.